नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पीक विमा योजनेसंबंधात अतिशय महत्त्वाची सूचना शासनाला केलेली आहे. आता त्या सूचनेनुसार 13 जिल्ह्यांमध्ये पीक विमा योजनेचा निधी यायला सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ते 13 जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या बँकांच्या माध्यमातून पीक विमा योजनेचा निधी हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, याची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि त्यासोबत आपण पाहणार आहोत की पीक विमा योजनेचा जो निधी आहे तो कोणत्या पिकांसाठी लागू करण्यात आलेला आहे. जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पीक विमा संदर्भात आज शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य शासनाने मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदतीचे वितरण सुरू केले असून आज सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही रक्कम शासनाच्या थेट आदेशानंतर त्वरित सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री यांच्या विशेष सूचनेनुसार ही प्रक्रिया गतिमान करण्यात आली असून प्रथम टप्प्यात राज्यातील 13 जिल्ह्यांमध्ये ही मदत दिली जाणार आहे. आणि ही मदत कोणत्या पीक विमा योजनेसाठी आहे तर 2023 आणि 2024चा ज्यांनी खरीप हंगामाचा पीक विमा काढलेला होता त्या पीक विमा योजनेसाठी ही मदत जारी करण्यात आली आहे. तसे आदेशच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिले आणि त्यानंतर 13 जिल्ह्यांमध्ये या पीक विमा योजनेचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता ग्रामीण भागात सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँकेकडून मेसेज येऊ लागले असून जमा रकमेबाबत पुष्टी करणारे SMS शेतकऱ्यांना प्राप्त झाले आहेत. काही शेतकऱ्यांनी रक्कम ATMमधून काढून घेतली असून काहींनी थेट बँक शाखांमधून पैसे उचलले आहेत. आता ही माहिती गाव पातळीवर, सोशल मीडियावर, व्हॉट्सॲप ग्रुप्स, फेसबुक मेसेज आणि स्थानिक मीडियावर वेगाने पसरत आहे. पीक विमा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. आता ही योजना खरीप हंगामात झालेल्या नुकसान भरपाईसाठी आणि खरीप हंगाम कोणता तर 2023-24चा जो खरीप हंगाम होता त्या खरीप हंगामाच्या नुकसान भरपाईसाठी राबवण्यात आलेली असून ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर विमा हप्ता भरला होता त्यांनाच या योजनेचा लाभ मिळत आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर विमा हप्ता भरलेला होता तेच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता ज्या शेतकऱ्यांनी उशिरा विमा हप्ता भरला तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि या योजनेमध्ये एकूण रक्कम 25,000 ही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. ही गोष्टसुद्धा या ठिकाणी नमूद करण्यासारखी आहे. शासन आणि बँक यंत्रणा यांच्यामध्ये चांगला समन्वय साधण्यात आला आहे, कारण काही तालुक्यांमध्ये अजून वितरण सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहे. आता काही तालुक्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे, शेतकऱ्यांना त्यांचे हक्काचे पैसे मिळत आहेत, काही तालुक्यांमध्ये पैशाचं वितरण अजून सुरू झालेलं नाही आहे, तर असे तालुके हे निधीच्या प्रतीक्षेत आहेत. जिल्हा प्रशासन आणि कृषी विभागाकडून सातत्याने या संदर्भात माहिती दिली जात आहे. आता सध्या 13 जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा झालेली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये लवकरच या रकमेचं वाटप सुरू होईल अशी अपेक्षा आहे. आता ज्या शेतकऱ्यांना अजून रक्कम मिळालेली नाही त्यांनी संयम बाळगून खात्यातील आधार लिंक व किसान कार्ड माहिती अपडेट करून ठेवणं गरजेचं आहे. जर तुमचं आधार हे बँकेच्या खात्यासोबत लिंक नसेल आणि जर तुमच्याजवळ किसान कार्ड नसेल तर तुम्ही तात्काळ किसान कार्ड काढून घ्या आणि तुमचं आधार खातं हे बँकेसोबत लिंक करा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. ही योजना फक्त पात्र आणि वेळेवर विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी लागू आहे. आता ही गोष्टसुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. जर तुम्ही वेळेवर विमा भरला असेल तरच तुम्हाला या 2023-2024च्या खरीप हंगाम पीक विमा योजनेचा लाभ घेता येईल. हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 25,000 इतकी रक्कम जमा करण्यात आली असून बँकांनीही तत्परता दाखवत ही रक्कम थेट खात्यात वर्ग केली आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना कोणतीही विनंती, फॉर्म किंवा कार्यालयात चकरा न मारता थेट पैसे खात्यात मिळाले आहेत. त्यामुळे अनेकांनी आश्चर्य आणि आनंदसुद्धा व्यक्त केलेला आहे. आता राज्य शासनाने अवघ्या 12 तासांच्या आत 13 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण यशस्वीपणे पूर्ण केले आहे. आता ज्या जिल्ह्यांमध्ये रक्कम वितरित झाली आहे त्या जिल्ह्यांची अधिकृत यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर आणि सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळते. आता या यादीमध्ये जिल्हा, तालुका, बँक शाखा, लाभार्थी संख्येचा तपशील हा दिलेला असून जर तुमच्या जिल्ह्याचे किंवा तालुक्याचे नाव या यादीत दिसले नाही तर तुम्ही घाबरून जायचं कोणतंही कारण नाही, कारण हे जे वितरण आहे हे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू आहे आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये अजून लाभाचं वितरण करण्यात आलेलं नाही पुढील काळामध्ये त्या जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लगेचच पैसा जमा होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्यासारखं कोणतंही कारण नाही. आता हे जे जिल्हे आहेत, हे जे 13 जिल्हे आहेत, हे 13 जिल्हे कोणते ही गोष्टसुद्धा तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. आता या 13 जिल्ह्यांमध्ये येतो यवतमाळ, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, धाराशिव, परभणी, बीड, बुलढाणा, अहमदनगर, सातारा. आता अशा या 13 जिल्ह्यांचा समावेश यात करण्यात आलेला आहे. शासनाने जारी केलेल्या यादीनुसार या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या रकमा जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता स्वतःचे बँक खाते तपासणे अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. आता तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचा निधी आला का नाही हे तुम्हाला कसं समजेल की तुम्हाला बँकेकडून एक मेसेज देण्यात येईल आणि त्या मेसेजमध्ये जर तुम्हाला निधी आला असेल तर त्या निधीची रक्कमसुद्धा पाहायला मिळेल. जर मेसेज आला तर याचाच अर्थ तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले. आता यामध्येही काही शेतकरी असे आहेत की ज्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत, त्यामुळे त्यांनी काळजी न करता पुढील आवश्यक पावले उचलणं गरजेचं आहे.
आता या संपूर्ण प्रक्रियेबाबत मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्पष्टीकरण देत शेतकऱ्यांना आश्वस्त केलं आहे की प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात योग्य वेळी रक्कम जमा केली जाईल. पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला नसला, आता काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यामध्ये अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा नक्कीच मिळेल. जर तुमच्या शेजारील शेतकऱ्याला विमा मिळाला आणि तुम्हाला मिळाला नसेल तर चिंता न करता पुढील आवश्यक पावले उचलणे गरजेचे आहे. आता ते कोणते? तर सर्वप्रथम आहे की तुम्ही बँक खाते तपासून पहा की तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे का. त्याच्यानंतर तुमचं जे पासबुक आहे ते पासबुक अपडेट करा आणि त्याच्यानंतर बँकेकडून जर तुम्हाला SMS आला असेल तर तो SMSसुद्धा तपासून पहा. त्या SMSवरून आपल्याला स्पष्टपणे समजून जाईल तुमच्या खात्यामध्ये या योजनेची रक्कम जमा झाली आहे का नाही. आता जर रक्कम जमा झाली नसेल तर PMFBY म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही आधार क्रमांक किंवा अर्ज क्रमांक टाकून तुमच्या फॉर्मची स्थिती तपासू शकता. तुम्ही स्थानिक CSC केंद्र, सेतू कार्यालय, ग्रामसेवक किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे देखील अधिक माहिती घेऊ शकता. आता काही वेळा बँक आणि पोर्टलमधील माहिती ही अपडेट होण्यासाठी वेळ लागतो. शेतकऱ्यांनी आधार कार्ड आणि किसान कार्ड आपापल्या खात्यांशी लिंक केलेले असणे आवश्यक आहे. विमा अर्ज करताना दिलेली माहिती बँकेतील माहितीसोबत जुळली पाहिजे. आता ही गोष्टसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. ती कोणती? विमा भरताना तुम्ही जी माहिती दिली होती ती माहिती ही बँकेतल्या माहितीसोबत जुळली पाहिजे आणि जर त्यात विसंगती असेल, म्हणजे तुम्ही दिलेली माहिती आणि बँकेतली माहिती याच्यामध्ये जर तफावत असेल, दोघांमध्ये फरक असेल, तर तुम्ही बँकेत जाऊन त्वरित माहिती अपडेट करायला हवी. आता काही बँका ह्या जिल्ह्यानुसार वाटप करीत असल्यामुळे रक्कम पोहोचण्यास थोडा उशीर होऊ शकतो. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीत नसेल तर तुमचा नंबर पुढील टप्प्यात आहे, त्यामुळे घाई न करता अधिकृत माहितीची पडताळणी करून घ्या. आता जर तुम्ही सध्या हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमच्या मोबाईलवर बँकेकडून असा मेसेज आला असेल तर तुमच्याही खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे ही गोष्ट नमूद करा. परंतु सध्या शेतकऱ्यांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे की हा विमा कोणत्या पिकासाठी आहे. हा जो खरीप हंगामाचा 2023-24चा जो पीक विमा होता तो नेमका कोणत्या पिकांसाठी आहे, तर त्याबाबत सुद्धा सरकारकडून महत्त्वाची माहिती आलेली आहे. आता काही शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन, मक्का, तूर आणि मूगसारख्या पिकांचे नुकसान दाखवून विमा भरलेला असतो. म्हणून या पीक विम्याचा उद्देश नेमका कोणत्या प्रकारच्या नुकसानीसाठी आहे हे समजून घेणंसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आता कोणत्या पिकासाठी विमा भरला होता, कोणत्या हंगामात नुकसान झाले होते हे तपशील शेतकऱ्यांकडे असणे अत्यंत गरजेचे आहे. आता अनेक वेळा पीक विमा हंगामनिहाय आणि पीक प्रकारानुसार वेगवेगळा असतो. जो हंगाम असेल त्या हंगामाप्रमाणे आणि तुम्ही ज्या प्रकारचं पीक घेतलेलं असेल त्या पिकाप्रमाणे तुम्हाला मिळणारा विमा हा वेगवेगळा असतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा लाभ हा वेगवेगळा असू शकतो. आता काही वेळा एकाच गावातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या पिकामुळे वेगवेगळी रक्कम मिळते. आता शासनाने स्पष्ट केले आहे की काही दिवसात जिल्हानिहाय आणि पीकनिहाय लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात येणार आहे. आता या यादीमध्ये शेतकऱ्याचे नाव, पीक प्रकार, विमा कालावधी आणि मंजूर रक्कम याची पूर्ण माहिती देण्यात येणार आहे. आता या योजनेतून पैसे वाटप करणाऱ्या प्रमुख बँकांमध्ये आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, HDFC bank, ICICI bank, State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Kotak Mahindra bank. आता या बँकांच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे. आता या बँकांमध्ये खाते असलेल्या आणि आवश्यक कागदपत्रे अपडेट केलेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला आहे. त्यामुळे खाते कोणत्या बँकेत आहे हे देखील या प्रक्रियेत महत्त्वाचे ठरते. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजच्या व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल की कोणत्या 13 जिल्ह्यांमध्ये पीक विमेचा पैसा येणार आहे. त्यासोबत ही जी पीक विमा योजना आहे ही कोणत्या हंगामासाठी आहे आणि कोणत्या वर्षासाठी आहे आणि कोणत्या बँकांच्या माध्यमातून पीक विमाचा जो निधी आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला आवडला सुद्धा असेल. आता या योजनेसंबंधी तुमच्या मनात जर काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.